करोना काळातील वीज बिलांच्या माफीबाबत सध्या आंदोलनं करण्यात येत आहेत. प्रमुख विरोधी पक्ष असणाऱ्या भाजपानंतर आता राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडूनही राज्यभरामध्ये वीज बिल वाढीविरोधात महामोर्चा काढण्यात आला आहे. मुंबई, पुणे, ठाणे, नवी मुंबई, Nashik, औरंगाबाद अशा अनेक प्रमुख शहरांमध्ये मनसेचे शेकडो कार्यकर्ते वीज बिलांमार्फत मागणी करत असल्याचं दिसतंय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी तोडफोड करू नये असं आवाहनही कार्यकर्त्यांना केलंय. तरीही मनसे कार्यकर्त्यांनी हातामध्ये तुमचं ऑफिस तुमची जबाबदारी असे फलक हाती घेऊन राज्यातील वेगवेगळ्या शहरांमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चे काढलेत. Nashikमध्येही या मोर्चात महिला मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. Nashikमध्ये राजगड कार्यालय ते जिल्हाधिकारी कार्यालय असा मनसेनं मोर्चा काढला. मनसे नेते डॉक्टर प्रदीप पवार, प्रदेश सरचिटणीस अशोक मुर्तडक, रतनकुमार इचम, जिल्हाध्यक्ष दिलीप दातीर, शहराध्यक्ष अंकुश पवार, नगरसेवक सलीम शेख, योगेश शेवरे, मनविसे जिल्हाध्यक्ष श्याम गोहाड, शहराध्यक्ष संदेश जगताप, ललित वाघ, अक्षय कोंबडे, प्रशांत बारगळ यांचा मोर्चात सहभाग होता. यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
दिशाभूल केलेली आहे. लॉकडाऊन काळामध्ये या जनतेने खरंच या जनतेसाठी आघाडी सरकारने हे बिल माफ करायला पाहिजे होतं, पण ही बिल माफ न करता वाढीव बिलं हे नागरिकांना पाठवली आहे. एक प्रकारे या आघाडी सरकारनं नागरिकांच्या खिशामध्ये एक प्रकारचा दरोडा टाकण्याचं काम केलेलं आहे. ह्या मोर्चानिमित्त आघाडी सरकारने दखल घेतली पाहिजे. नागरिकांचा या आघाडी सरकारच्या माफीमध्ये खूप मोठा आक्रोश आहे. जर ही जर वीज दरवाढ जे वाढीव बिलं जे आघाडी सरकारनं पाठवलंय, जर हे कमी जर नाही केलं तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र निर्माण सेनेतर्फे यापेक्षाही मोठं आंदोलन उभारलं जाईल.
Nashik जिल्हाधिकारी साहेबांनी 31 तारखेपर्यंत संचारबंदी लागू केलेली आहे आणि आम्ही तर मोर्चा काढणारच होतो. मोर्चाच्या ऐवजी आम्हाला जे सरकारचे नियम लागू करून दिलेले आहे, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी या दृष्टिकोनातून कोविड हा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात करत आहे, त्यामुळे आम्ही अंतराने 5-5 जणांना उभे करणार आणि त्याची साखळी राजगड, राजदूत, त्र्यंबक नाका, CBS आणि जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्य पदाधिकारी तिथे जाऊन निवेदन देणार आहोत. आणि हे निवेदनच आमचं सरकारपर्यंत पोहोचलं पाहिजे की सरकारने 100 युनिट माफ केलेले होते, ज्यांना 100 युनिट आलेले होते त्यांना माफ केले होते असं जाहीर केलं होतं ऊर्जा मंत्र्यांनी, राऊत साहेबांनी, आणि ते नेमकं त्यांनी काय केलं, घुमजाव केलं ह्या वेळेस. आणि मग त्याकरता आदरणीय राज साहेबांनी हा 26 तारखेचा निवेदन निवेदन होईल सरकारपर्यंत आमच्या ज्या म्हणणं आहे ते पोहोचवण्याकरता आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन साहेबांना निवेदन देणार आहोत का हे वीज बिल माफ झालंच पाहिजे. कोविडचा प्रादुर्भाव, कोविडच्या संदर्भातली ज्या ज्या गाईडलाईन दिलेल्या आहे सरकारने किंवा जिल्हाधिकारी साहेब, आयुक्त साहेब, त्याप्रमाणे आम्ही हा निवेदनाचं हे केलेलं आहे का बा जेणेकरून कोणालाही कोविडचा प्रादुर्भाव होऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही आमचे निवेदन देण्याकरता ठराविक पदाधिकारी जे मुख्य पदाधिकारी ते जाणार आहोत.
सरकारने ज्या पद्धतीने जिजिया करासारखं वाढीव वीज बिल लॉकडाऊनच्या काळात जे काही आकारलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून सर्वात पहिल्यांदा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी सरकारला ते वीज बिल माफ करावं या दृष्टिकोनातून मागणी केली होती.
कुठे बंटी?
परंतु ज्या ऊर्जा मंत्र्यांनी सुरुवातीला 100 युनिट माफ करू, नंतर जे काही सवलत देऊ असं सांगून मेळ मारून नेले आणि नंतर घुमजाव केला, त्यामुळे या सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का, ते डोकं ठिकाणावर आणण्यासाठी आणि जे काही वाढीव वीज बिल आहे ते माफ करण्यासाठी आज जनाक्रोशाच्या माध्यमातून हा मोर्चा निघणार आहे. खरं तर आपल्या सर्वांना माहिती आहे जे काही करोनाचं संकट या राज्यावर, या देशावर नव्हे नव्हे तो जगावर आहे, त्या दृष्टिकोनातून Nashik चा जो रिकव्हरी म्हणजे रुग्ण बरे होण्याचा जो काही रेशो आहे तो अतिशय चांगला आहे. त्या दृष्टिकोनातून हा मोर्चा याने कुठल्याही पद्धतीने याच्यात बदल न व्हावा म्हणून शांततेच्या मार्गाने आणि साखळी पद्धतीच्या मार्गाने जो काही जन आक्रोश आहे हा कलेक्टर दरबारी आणि शासन दरबारी कसा पोहोचवता येईल या दृष्टिकोनातून हा मोर्चा आहे.
Vedhnews साठी senior correspondent Kamalakar Tiwade, Nashik.